याला विचारा की हा मला का चिडवत आहे. चला पाहू.
उसवलं गोत सार.
एक old monk guys ninety M L. त्यानंतर मस्त गरम पाणी करायची, त्याच्यात टाकायची एक लवंग, तेजपत्ता आणि दोन निंबूचे थेंब.
नमस्कार मंडळी, मी तुमची malabai म्हणजे स्नेहा. आज आम्ही परताय चाललो आहे वाघा माताच्या जवळ, कारण की आम्हाला आमच्या तिकीट्स वगैरे आलेले आहेत, त्याचा शूट करायचा आहे.
म्हणजे अनिकेत बुके इधर आना भैया, इधर आना.
आणि तुम्हाला तिकीट वगैरे पाहिजे असेल तर कमेंट करा. बाकीच्या सगळ्या लिंक तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवर दिसून जाईल. तर माझा आवाज तुम्हाला थोडासा खराब येत असेल, कारण की दोन दिवसापासून माझी तब्येत चा चांगलीच खराब आहे. पण ठीक आहे, शूट आपल्याला करावंच लागते. तर चला पाहू वाघामाता शूट कसा होते, काय होते, कोण कोण भेटते आपले, कोण कोण नाही. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तुम्ही भेटला चांगलं वाटलं. असं वाटतं कधी मला मला भेटून कधी नाही. मला एकदा अजून कॉन्टॅक्ट करायचं आहे. हा.
आम्ही आलो, आम्हाला ही भेटली, आपली छोटीशी फॅन आहे, तिला खूप
हाय, मी बारावीतच आहे फक्त. आता बोर्डाची परीक्षा आहे तरी मला त्याला भेटले वाटलं. पा किती इंटरेस्ट. म्हणजे बोर्डाची परीक्षा सोडून दिली, अभ्यास सोडून दिला, पण मला ते इम्पॉर्टंट आहे की मी मला त्याला भेटली.
बघा लोकांचं प्रेम किती आहे आपल्यावर. आणि धन्यवाद खूप खूप, असंच प्रेम करत राहा. आणि सगळ्यात खास म्हणजे आपले समीर भाऊ सोनवणे, त्याला ओळखता का? चलो डान्स हो जा थोडासा. आणि मला थांब, जोरात बोला लागते. ठीक. नमस्कार बटवाळकर, आतापर्यंत तुम्हाला माहिती, आता तुम्ही म्हणणार की तिकीट बुक का करायची. चलो असं बस, असं मोठं मोठी गाडी ना, असं असं करणं
ब्लॉग चल रही है.
आहे माझा फुल ब्लॉग. बोलो रे अटवटडे बाईलो रे अटवटडे, तेलुगू गाणं गाणं येत नाही.
पहिले बोलवलं ते ऐकत होता.
बायलो रे वडगाडू आडलत्ता वडगाडू आडल
भल काही ऐकू भल काही ऐकू नाही.
गाणं निघून राहिलं मले. तो जेव्हा चिल्ला ना तुम्ही चुप, म्हणजे आवाज थोडं
कसं कसं
आता मागं तो की हातात तो
मांगटो मांग चलत चलत येतो पहिले हा करतो आणि समोर खोलतो.
हे बघ असं.
तुम्हाला चावी दे,
ठीक आहे, हा रेडी. तुम्ही बोलत राहा, बोलत राहा.
तुम्हाला चावी दे.
भयंकर थंडी वाढली, माझ्या पुरा नाक गहू राहिलं. आता जातो जॅकेट गिकेट घालतो. असं व्हिडिओ व्हिडिओ काढणं चालू आहे आमचं. झाले दोन चार व्हिडिओ तर झाले.
बस एक नंबर ॲडव्हर्टाईज कर आले बघ.
तर हो आता अजून काय काढायला भेटते की घरी जा लागते. पण भयंकर थंडी वाढली आहे आणि अंगात अजून स्वेटर वगैरे काहीच नाही आहे.
बस एक नंबर.
इथं अंगात नाही आहे म्हटलं स्वेटर. ये सुनती कुछ और बोलती कुछ यार. कशी आहे बे हे पोट्टी मला माझी पिंकी भलकस आहे.
मोबाईल शोध नाही झाला.
आम्ही खायला चाललो, याले म्हटलं काहीतरी खाऊ घाल. हा म्हणते नाही म्हणते घरी सोडून देतो. कालच खाऊ घातलं म्हणते आणि कालपासून पोट डच आहे म्हणते.
मला मला
हा <laughs> याला विचारा की हा मला का चिडवत आहे. चला पाहू
उसवलं न गोत सार स्नेहाच.
का. <laughs>
चार महिन्यानं पुरं उसवणार आहे तिचा संसार.
नाही नाही प्लीज महिने नको सांगू.
पाच सहा महिन्यानंतर पुरं उसवणार आहे तिचा. आणि भास्कर दिवाकर चौधरी भात खाल्ला तर पुरा सुंतावना झालाय तो.
नंदनी काहीतरी म्हणून आली, थंडीचं काहीतरी गाणं म्हणून आली. हा ताकाचे बोलो थंडी. ए, आम्ही आलो आहे. ए माझा फेस सही ग्लो करत आहे रे. काहीच नाही लावलेलं मी, काहीच नाही, फक्त लिपस्टिक लावली होती. छान म्हणजे माझा ट्रीटमेंटचा असर चांगला आहे. मी ट्रीटमेंट केलेली आहे, त्याचा व्लॉग येऊन जाईन. याच्यावर थोडं लेट पोस्ट करीन किंवा याच्या अगोदर पोस्ट करीन, काही विषय नाही. पाहून घ्यायचा बिफोर आफ्टर काही असेल तर ते. तर आम्ही आलो आहे चौपाटी, तुम्हाला दाखवतो की आता मी पावभाजी खाणार आहे. भयंकर फेवरेट आहे माझी पावभाजी. शॉपमध्ये आम्ही नेहमी खातो पावभाजी. काय करते तू ते? ऐ शपथ, ते स्नॅप आलेले पागल झालो. पावभाजी आली आमची, डोसाही आला आहे आणि यांनी चालू केला. आता मी खाणार आहे.
हो ना हो ना दादाचा हप्त्यावर मी घरी गेल्यावर तुला सांगतो.
अब खाने वाली हूँ मैं. आम्ही लावत आहे. हे याची शॉप आहे. तुम्ही चौपाटीवर आले, काय नाव तुझ्या शॉपचं?
आनंदी चायनीज.
आनंदी चायनीजचं शॉप आहे. एकदा चौपाटीला आला नक्की विजिट करा. तिथं लावून आलो आपण आपलं इव्हेंटचे बॅनर्स, बॅनर लावणं चालू आहे. तर हे याच्यात आम्ही तर काही काम करून राहिलो नाही, हा हे करून राहिले. कॅमेरा दिसला त्याले म्हणून त्याने हातात घेतलेला होता. काही काम तर काही करून नाही राहिला, हात असाच आहे बिलकुल.
कोण?
तू आमचा बॅनर वगैरे लावून झालेला आहे. मुलांच्या इथे गप्पा वगैरे चालू आहे. हे आहे आमचा बॅनर आणि हा आहे आमचा सुयोग स्पोर्ट्समॅन. कोणता स्पोर्ट्स आहे रे तुझा?
आचारी धनुर्विद्या.
धनुर्विद्या. तो तीन बाण के धारी बाण सोडते तो बाण. <laughs> तो खूप जागी जाऊन मॅचेस वगैरे खेळून आलाय. तर मला दोन दिवसापासून तब्येत चांगली नाही. आता आपले जे चोरपणेवाले दीपेश दादा आहे, तर दीपेश दादा ना आयुर्वेदिक औषध सांगत आहे.
हे तुला लागेल ना.
तर थांबा, औषध ऐकून जा.
एक Old Monk guys ninety M L. त्यानंतर मस्त गरम पाणी करायची, त्याच्यात टाकायची एक लवंग, तेजपत्ता आणि दोन निंबूचे थेंब. औषध
आणि तेलाचा तडका, <laughs> तेलाचा तडका मारून द्यायचा. <laughs> हे अनिकेतनं तडका मारून खाल्ला म्हणून या एक्सप्रेशन देऊ राहिला. <laughs> हा हा काय करून राहिले?
ना.
हर्ष, तुझे डोळे कम दिसून राहिले, नागावाने दिसून राहिले डोळे.
हा, ये खुद एक जहरीला साप आहे गाई.
आता मी वाघा मातावर इथं लावत आहे बॅनर.
काही राहू द्या ना, राहू द्या ना. नाही ना ताई, आम्ही काही नाही केलं. ताई ताई व्हिडिओ
हे एवढे बेकार आहे पोरं.
ओ आप्पा.
किती ओय राहू दे ना यार. हा पाहू राहिले ते आप्पा, मी चालली, चल लवकर.
इकडे ना आप्पा.
तर गाईज आम्ही आलो आता माझ्या घरी. आता हे तुम्ही पाहिलं असेल, हे लोकेशन ओळखलंच असेल, हे आहे माझ्या घर. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. आणि थंडीनं माझं नाक अधिक बंद झालं, माझा आवाज बेकार येत असेल तर चला थोडंसं ॲडजस्ट करा. तर हा होता आमचा छोटंसं मोठंसं छोटासा व्लॉग. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.